नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. हरियाणा आणि जम्मू काश्मीर राज्याची विधानसभा निवडणूक अखेर जाहीर झाली असून 3 टप्प्यांमध्ये या निवडणुका पार पडणार आहेत. हरियाणा आणि जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये 8 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर अशा 3 टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार असून त्याचा निकाल हा 4 ऑक्टोबर रोजी जाहीर केला जाणार आहे, अशी माहिती निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली आहे. यावेळी बोलताना मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले की लोकसभा निवडणूक 2024 ही यावेळची सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया होती. देशभरात निवडणुकीचं पर्व आनंदात साजरं झालं. आपल्या लोकसभा निवडणुकीने जगभरात एक चांगला संदेश दिलाय. जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन्ही राज्यात निवडणूक आयोगाने दौरा केला, तिथे अनेक लोकांशी चर्चा केली, सगळ्या राजकीय पक्षांसोबतही चर्चा केली. त्यांनी लवकरात लवकर निवडणुका घ्याव्या अशी विनंती केली. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा निवडणुकीवेळी लोकांनी मोठ्या रांगा लावून मतदान केलं. जम्मू काश्मीरच्या लोकांनी बुलेटऐवजी बॅलेटला निवडलं, असं निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक होत आहे. 2014मध्ये येथे शेवटची विधानसभा निवडणूक पार पडली. यावेळी जम्मू काश्मीरमध्ये 90 जागा आहेत, त्यातील 74 जागा जनरल कॅटेगरीसाठी आहेत, तर बाकी जागा या आरक्षित आहेत. जम्मू काश्मीरमध्ये एकूण 87,09,000 मतदार आहेत, तर 3,71,00,000 मतदार हे पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.